Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दैनंदिन जीवनामध्ये बऱ्याच वेळेला काही प्रश्नसुद्धा विचारत असतो. मग आता हेच मराठीतील प्रश्न इंग्रजीमध्ये त्याचा काळ ओळखून आणि त्याच्या रचनेनुसार मग इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट कसे करायचे तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर आता इथे बघा, मी इथे काही मराठीतून प्रश्न लिहिलेले आहेत की जे आपण बऱ्याच वेळेला वापरत असतो किंवा आपण रोजच्या जीवनात बोलत असतो. तर इथे बघा, मी फर्स्ट प्रश्न लिहिलेला आहे, प्रश क्वेश्चन लिहिलेला आहे, तू तुझे दात का घासलेले नाहीत? बघा, आता लहान मुलांना आपण हा प्रश्न विचारत असतो. मुलं कंटाळा करतात तर आपण मग त्यांना विचारतो, कारण की तू तुझे दात का घासलेले नाहीत? तर सर्वात आधी मग आता हा प्रश्न कोणत्या काळातला आहे ते बघायचं. तर आता इथे नाही हा शब्द शेवटी आलेला आहे तेव्हा हा प्रश्न नकारार्थी आहे हे समजून जायचं, म्हणजेच निगेटिव्ह क्वेश्चन हा आहे, नकारार्थी प्रश्न हा आहे हे समजून जायचं. त्यानंतर मग काळ ओळखायचा. आता इथे विचारलं आहे तर तुझे दात का घासलेले नाहीत, घासलेले नाहीत ले आलेला आहे, म्हणजेच यावरून आपल्याला कळते की हा पूर्ण काळ आहे, पूर्ण वर्तमान काळ आहे. आहे नाही असं असलं म्हणजेच हा वर्तमान काळ असतो. आणि घासलेले नाहीत म्हणजेच आपण त्याला विचारतोय की तू तुझे दात घासण्याची क्रिया का पूर्ण केलेली नाही, म्हणजेच पूर्ण वर्तमान काळातला हा प्रश्न आहे. तेव्हा आता याचे स्ट्रक्चर कसं असणार आहे ते आपण सर्वात आधी बघून घेऊया. आणि इथे का हा प्रश्नार्थक शब्द मराठीत आलेला आहे म्हणजेच हा डब्ल्यू एच टाईपचा प्रश्न आहे. एक येस नो टाईपचा प्रश्न असतो आणि एक डब्ल्यू एच टाईपचा प्रश्न असतो. येस नो टाईप म्हणजेच हो किंवा नाही स्वरूपाचा प्रश्न आणि डब्ल्यू एच टाईप म्हणजेच काय की त्याच्यामध्ये प्रश्नार्थक शब्द वापरलेले असतात. जसं की इंग्रजीमध्ये आपण वापरतो what, why, when, how अशा प्रकारचे शब्द आपण इंग्रजीत प्रश्न विचारताना मग वापरत असतो, त्यालाच डब्ल्यू एच क्वेश्चन असं, डब्ल्यू एच वर्ड असं म्हणत असतात. तर सर्वात आधी आता आपण याचं स्ट्रक्चर लिहून घेऊ. सर्वात आधी मग इथे प्रश्नार्थक शब्द म्हणजेच डब्ल्यू एच वर्ड येणार आहे प्रश्न विचारताना, कारण इथे प्रश्नार्थक शब्द आलेला आहे म्हणून. त्यानंतर आपल्याला घ्यायचं असते हा पूर्ण वर्तमान काळातला प्रश्न आहे, त्यामुळे आपण हॅव किंवा हॅजचा वापर करणार आहोत प्रश्न विचारताना. तो आपण कर्त्यानुसार वापरत असतो हॅव किंवा हॅज हे सहाय्यकारी क्रियापद. त्यानंतर हा नकारार्थी प्रश्न आहे, त्यामुळे आपण इथे हॅव किंवा हॅज वापरल्यानंतर आपण नॉटचा उपयोग इथे करणार आहोत. त्यानंतर आपण घेणार आहोत इथे सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो, कर्ता. आणि त्यानंतर घेतला ते व्ही थ्री फॉर्म म्हणजेच त्याला आपण क्रियापदाचे तिसरे रूप असं आपण म्हणत असतो. त्यानंतर घेतला ते ऑब्जेक्ट, त्यालाच आपण कर्म असं म्हणतो आणि सर्वात शेवटी मग द्यायचं असते क्वेश्चन मार्क म्हणजेच प्रश्नचिन्ह. तर अशा प्रकारे ह्या हा जो प्रश्न आहे त्या प्रश्नाचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करताना स्ट्रक्चर म्हणजेच रचना असणार आहे. आता बघा, इथे डब्ल्यू एच वर्ड कोणता आहे? प्रश्नार्थक शब्द इथे मराठीत का. मग कासाठी आपण इंग्रजीत काय वापरतो ते इथे लिहायचं. म्हणजेच कासाठी आपण इंग्रजीमध्ये काय वापरतो? व्हाय वापरतो. त्यानंतर आता हॅव घ्यायचं का हॅज? मग त्यासाठी आपण कर्ता बघायचा. कर्ता कोणता आहे इथे? तू. मग तूसाठी आपण इंग्रजीमध्ये यू हा शब्द वापरतो. मग यू नंतर आपण काय वापरत असतो? हॅव वापरत असतो. मग you have असं आपण म्हणत असतो. मग आपण इथे हॅव वापरणार आहोत आणि हॅव नंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? Not. Have not. मग आपण have not असं न घेता त्याचं संक्षिप्त रूप इथे वापरणार आहोत, haven't. H A V E N T. Why haven't. Have नॉटचं संक्षिप्त रूप आपण इथे वापरलं हॅवंट. त्यानंतर आपल्याला कर्ता घ्यायचा आहे सब्जेक्ट तू. मग तूसाठी आपण इंग्रजीमध्ये यू वापरतो. Why haven't you. त्यानंतर आपल्याला क्रियापदाचं तिसरं रूप घ्यायचं आहे. मग आधी क्रियापद बघायचं. घासलेले दात घासणे, त्यासाठी ब्रश हा शब्द वापरत असतो आपण, त्याचं तिसरं रूप इथे घ्यायचं आहे B R U S H E D, brushed. Why haven't you brush? तू तू दात का घासलेले नाहीत? आता इथे ऑब्जेक्ट विचारला आहे, शेवटी ऑब्जेक्ट घ्यायचा आहे. आता ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म कोणतं आहे? तर तुझे दात. कोणाचे दात? तर तुझे दात तू का घासलेले नाहीत? मग तुझे दात, त्यासाठी आपण इथे तुझेसाठी वापरणार आहोत युअर आणि दात टीथ. आणि शेवटी मग द्यायचं आहे क्वेश्चन मार्क. बघा, अशा प्रकारे मग हा प्रश्न इंग्रजीमध्ये इथे तयार झालेला आहे. Why haven't you brushed your teeth? तू तुझे दात का घासलेले नाहीत? अशा प्रकारे मग हा प्रश्न इथे तयार झालेला आहे. आता नेक्स्ट बघा, तू माझ्यासाठी थोडा वेळ थांबशील का? बघा, आपल्याला कुठे बाहेर जायचं असलं आणि आपल्याला तयार व्हायचं असलं, वेळ असला थोडंसं, तर आपण लगेच समोरच्याला विचारतो की तू माझ्यासाठी थोडा वेळ थांबशील का? किंवा आपण असं म्हणतो की तू माझ्या माझ्या माझी थोडी वाट पाहशील का? असं आपण विचारतो की तू माझी थोडा वेळ वाट पाहशील का, असं आपण विचारत असतो. याचाच अर्थ काय आहे की तू माझी थोडा वेळ वाट पाहशील का, तू माझ्यासाठी थोडा वेळ थांबशील का? आता इथे बघा, हा सुद्धा प्रश्न आहे आणि मग हा कोणत्या काळातला आहे त्याआधी बघायचं. बघा आता थांबशील का म्हणजेच थांबशील का यावरूनच आपल्याला कळते की हा कोणता काळ आहे, भविष्यकाळ. भविष्यकाळातला सिम्पल फ्युचर टेन्समधला हा प्रश्न आहे आणि तो सुद्धा मग येस नो टाईप क्वेश्चन आहे, म्हणजे हो किंवा नाही स्वरूपाचा. कारण याचं उत्तर कसं येणार आहे, तू माझ्यासाठी थोडा वेळ थांबशील का? मग समोरचा काय म्हणेल, हो म्हणेल किंवा नाही म्हणेल, म्हणजेच हा हो किंवा नाही स्वरूपाचा प्रश्न आहे. मग अशा प्रकारचे प्रश्न हे प्रश्नाची सुरुवात ही सहाय्यकारी क्रियापदाने होत असते. ज्या काळातला जो प्रश्न असेल त्या काळातलं सहाय्यकारी क्रियापद आपण इथे वापरत असतो. आता हा भविष्यकाळातला प्रश्न आहे, म्हणजेच आपण भविष्यकाळात कोणतं वापरत असतो सहाय्यकारी क्रियापद, विल किंवा शॉल. पण आपण spokenenglishमध्ये कोणत्याही कर्त्यासोबत विल हे सहाय्यकारी क्रियापद वापरत असतो, त्यामुळे आपण इथे विल वापरणार आहोत. सर्वात आधी मग काय घ्यायचं आहे? विल घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय? त्याला आपण मराठीत म्हणतो कर्ता. त्यानंतर घ्यायचं असते आपल्याला व्ही वन फॉर्म, म्हणजेच काय तर क्रियापदाचे पहिले रूप. हे तुम्हाला फॉर्म जे आहेत क्रियापदाचे ते माहीत झालेले. V one, V two, V three, V four. V one म्हणजेच पहिले रूप क्रियापदाचे. त्यानंतर घ्यायचं असते ऑब्जेक्ट आणि शेवटी मग द्यायचं आहे क्वेश्चन मार्क, प्रश्नचिन्ह. अशा प्रकारे या प्रश्नाचं स्ट्रक्चर येणार आहे. सर्वात आधी तर आपण काय घेऊ मग? Will. वेल त्यानंतर सब्जेक्ट, कर्ता कोणता आहे? तू. मग तूसाठी आपण काय वापरतो? You. Will you. नंतर आपल्याला घ्यायचं आहे क्रियापदाचे पहिले रूप, म्हणजेच क्रियापद बघायचं आधी. मग आता इथे क्रियापद कोणतं आहे? थांबशील का, म्हणजेच याचा अर्थ मी सांगितला तुम्हाला की तुम्ही असं म्हणतात, याचा अर्थ असा आहे की वाट पाहशील का. म्हणून आपण इथे वाट पाहणे यासाठी काय घेणार आहोत शब्द इंग्रजीत काय वापरतो? वेट. Will you wait? तू वाट पाहशील का? कोणासाठी? ऑब्जेक्ट काय आहे? कर्म काय आहे? माझ्यासाठी. माझ्यासाठी म्हणून आपण किंवा माझ्याकरता म्हणून आपण काय घेणार आहोत इथे शब्द? For me. इंग्रजीमध्ये फॉर मी म्हणजेच काय? माझ्याकरिता किंवा माझ्यासाठी या अर्थाने आपण फॉर मी घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता ऑब्जेक्टनंतर आता इथे थोडा वेळ हे दोन शब्द राहिलेले आहेत, ते ऑब्जेक्टनंतर आपण घेत असतो. मग थोडा वेळ यासाठी आपण काय वापरत असतो? एक फ्रेज आहे for a while. For a while. त्यानंतर द्यायचं आहे question mark. For a while म्हणजेच काय? थोडा वेळ. ही एक फ्रेज आहे, ती आपण इथे वापरलेली आहे. Will you wait for me for a while? तू माझ्यासाठी थोडा वेळ थांबशील का? असा प्रश्न तर बऱ्याच वेळेला आपल्या बोलण्यामध्ये येत असतो. मग तो इंग्रजीमध्ये तुम्ही असं विचारू शकता, will you wait for me for a while, अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, तू कशाबद्दल बोलत आहेस? बघा, एखादा समोरचा आपल्याला काही सांगत असला आणि आपल्याला कळत नसलं नेमकं तो काय सांगतोय, मग आपण त्याला लगेच विचारतो, तू कशाबद्दल बोलत आहेस नेमकं? मग आता हा जो प्रश्न आहे तो कोणत्या काळातला आहे ते आधी ओळख ओळखायचं. आता बोलत आहेस, आहे आहे शेवटी क्रियापद म्हणजेच हा वर्तमान काळ आहे. आणि बोलत आहे म्हणजेच बोलण्याची क्रिया ही सुरू आहे. बोलण्याची क्रिया सुरू आहे तेव्हाच तुम्ही त्याला प्रश्न विचारता की तू कशाबद्दल बोलत आहेस, म्हणजेच हा कोणता काळ आहे? चालू वर्तमान काळ. त्यालाच आपण मराठीमध्ये सॉरी चालू वर्तमान काळ, त्यालाच आपण इंग्रजीमध्ये काय म्हणत असतो मग? Present continuous tense. मग आता याचं स्ट्रक्चर कसं येणार आहे ते आधी आपण लिहून घेऊ. आता सर्वात आधी तर आपण काय घेत असतो? डब्ल्यू एच वर्ड.
कारण इथे प्रश्नार्थक शब्द आलेला आहे मराठीमध्ये म्हणून डब्ल्यू एच वर्ड. त्यानंतर आता हा वर्तमान काळातला प्रश्न आहे, त्यामुळे आणि चालू वर्तमान काळातला प्रश्न आहे म्हणून आधी आपण घेणार आहोत एम किंवा इज किंवा आर. या सहाय्यकारी क्रियापदांपैकी योग्य सहाय्यकारी क्रियापद आपण कर्ता बघून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे सब्जेक्ट, म्हणजेच त्याला आपण मराठीत कर्ता म्हणतो. त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला चालू काळामध्ये आपण काय घेत असतो, क्रियापदाचे कोणते रूप घेत असतो, मूळ क्रियापदाला I N G लावलेले रूप आपण घेत असतो. व्ही I N G म्हणजेच काय, मूळ क्रियापदाला I N G लावलेले रूप. त्यानंतर सर्वात शेवटी आपण काय घेत असतो, ऑब्जेक्ट म्हणजेच काय, कर्म. आणि मग शेवटी द्यायचं आहे क्वेश्चन मार्क. बघा, अशा प्रकारे या प्रश्नाची रचना ही इंग्रजीमध्ये असणार आहे, म्हणजेच इंग्रजीत ह्या प्रश्नाचे ट्रान्सलेशन आपण करणार आहोत. आता इथे डब्ल्यू एच वर्ड म्हणजे प्रश्नार्थक शब्द कोणता आहे, कशाबद्दल. आता कशाबद्दल म्हणजे काय बोलत आहेस असा त्याचा म्हणण्याचा अर्थ आहे. म्हणजेच आपण इथे काय यासाठी आपण इंग्रजीमध्ये वापरत असतो व्हॉट. तू काय बोलत आहेस किंवा कशाबद्दल बोलत आहेस, इथे अर्थ काय झाला काय, त्यासाठी आपण इथे वापरणार आहोत इंग्रजी शब्द व्हॉट. त्यानंतर आता एम is आरपैकी आपल्याला योग्य शब्द वापरायचा आहे, मग तो कर्ता बघून वापरायचा. कर्ता कोणता आहे मग तू. तूसाठी आपण यू वापरतो. मग यू नंतर आपण काय वापरत असतो, यू आर वापरत असतो. म्हणजेच व्हॉट नंतर आपल्याला इथे घ्यावं लागणार आहे आर. एम is आरपैकी what नंतर आपण काय घेतलं इथे आर. त्यानंतर कर्ता घ्यायचा तू. तूसाठी आपण यू वापरतो इंग्रजीत, what R you. त्यानंतर आता क्रियापदाचे I N G रूप घ्यायचे आहे मूळ क्रियापदाचे. त्यासाठी आधी आपण क्रियापद बघायचं. क्रियापद कोणतं आहे, बोलत, म्हणजेच मूळ क्रियापद आहे बोलणे. मग त्यासाठी टॉक हा शब्द वापरतो, त्याचा I N G form आपण इथे घेणार आहोत, तो आहे talking. What are you talking. आणि ऑब्जेक्ट इथे नाही आहे, पण इथे आहे कशाबद्दल, म्हणजेच इथे काय या अर्थाने आपण इथे व्हॉट घेतलेलं आहे. आणि बद्दल, च्याबद्दल यासाठी आपण काय वापरतो, टॉकिंग अबाउट, च्याबद्दल या अर्थाने आपण इथे अबाउट हा शब्द इथे वापरलेला आहे. What are you talking about, तू कशाबद्दल बोलत आहेस, what are you talking about असं तुम्ही इंग्रजीतून मग वापरू शकता. म्हणजेच टॉक अबाउट याचाच अर्थ काय झालेला आहे इथे, च्याबद्दल बोलणे. टॉकिंग अबाउट म्हणजेच काय, च्याबद्दल बोलणे अशा अर्थाने आपण इथे अबाउट हा शब्द घेतलेला आहे. आता नेक्स्ट बघा, तू काही सांगू इच्छितो का. बघा आता एखाद्याच्या चेहऱ्यावरून आपल्याला एखाद्या वेळेस वाटते असं की याला काहीतरी सांगायचे आहे, मग आपण त्याला विचारतो की तुला काही सांगायचे आहे का, तुझी काही सांगायची इच्छा आहे का, म्हणजेच तू काही सांगू इच्छितो का. बघा आता हा सुद्धा प्रश्न मग आता कोणत्या प्रकारचा आहे ते आधी बघायचं. येस नो टाईप जर असला तर त्याची सुरुवात कशाने करतो मग आपण? क्रियापदाने करतो. तो ज्या काळातील तो प्रश्न असेल त्या काळातलं सहाय्यकारी क्रियापद आपण सुरुवातीला घेत असतो. आणि डब्ल्यू एच टाईप असला प्रश्न म्हणजेच त्याची सुरुवात आपण कशाने करतो? प्रश्नार्थक शब्दाने करतो. एवढं लक्षात ठेवायचं. आता बघा, तू काही सांगू इच्छितो का? आता हा प्रश्न आहे हो किंवा नाही स्वरूपाचा, तो हो म्हणेल किंवा नाही म्हणेल, म्हणजेच हा हो नाही स्वरूपाचा प्रश्न आहे, म्हणजेच याची सुरुवात ही क्रियापदाने होणार आहे हे निश्चित आहे. त्यानंतर आता मग काळ ओळखायचा. तू काही सांगू इच्छितो का? इच्छितो का, ता, ती, ते अशा प्रकारचे जे अक्षर आहेत ते जर क्रियापदाच्या शेवटी असले तर तो वर्तमान काळ असतो. म्हणजेच हा प्रश्न जो आहे तो साध्या वर्तमान काळातला आहे. आता मग याचं स्ट्रक्चर कसं असणार आहे? आता हा वर्तमान काळातला प्रश्न आहे, त्यामुळे वर्तमान काळातली सहाय्यकारी क्रियापदं इथे आपण काय वापरतो प्रश्न विचारताना? डू किंवा डज. सहाय्यकारी क्रियापदं वर्तमान काळातली, कारण हा वर्तमान काळातला प्रश्न आहे म्हणून. त्यानंतर घ्यायचं असते सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय? कर्ता. त्यानंतर घ्यायचं आहे क्रियापदाचे पहिले रूप. बघा, व्ही वन फॉर्म म्हणजेच काय? क्रियापदाचे पहिले रूप. आणि त्यानंतर घ्यायचं असते ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजेच काय? कर्म. आणि सर्वात शेवटी मग द्यायचं असते प्रश्नचिन्ह, क्वेश्चन मार्क. बघा, अशा प्रकारे या प्रश्नाचं मग इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करताना रचना असणार आहे, स्ट्रक्चर असणार आहे. मग आता कर्ता बघून आपल्याला डू किंवा डज वापरायचा आहे. मग कर्ता कोणता आहे? तू. तू म्हणजेच यू. मग यू नंतर आपण काय वापरत असतो? डू वापरत असतो. म्हणून या प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे? डू. त्यानंतर सब्जेक्ट घ्यायचा आहे तू. तूसाठी आपण इंग्रजीत यू वापरतो, do you. त्यानंतर क्रियापदाचे पहिले रूप आपल्याला घ्यायचे आहे. मग क्रियापद कोणतं आहे? इच्छितो. दोन क्रियापद आलेले आहेत तिथे. सांगणे, सांगू म्हणजेच मूळ क्रियापद आहे सांगणे, आणि इच्छिणे, इच्छा असणे हे एक क्रियापद आहे. तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की अशा प्रकारे जो जर दोन क्रियापद आलेले असले प्रश्नात किंवा वाक्यात तर आपण हे दोन नंबरचं जे क्रियापद आहे ते आधी घेतो. मग इच्छितो, त्यासाठी वॉन्ट, इच्छा असणे यासाठी वॉन्ट हा शब्द आपण इंग्रजीत वापरत असतो. म्हणून इथे काय घेणार आहोत? Do you want. आणि त्यानंतर मग आपण दोन नंबरचं क्रियापद घेत असतो. हे पहिलं आलेलं सांगू म्हणजे सांगणे, त्यासाठी टेल हा शब्द वापरतो. मग तो आपण कसा घेतो इथे? टू लावून इथे टेल असं असं आपण घेत असतो हे क्रियापद. Do you want to tell. आणि ऑब्जेक्ट नाही आहे, फक्त काय आहे ते काही. मग त्यासाठी आपण इंग्रजीत समथिंग हा शब्द वापरतो, म्हणून तो आपण इथे घेणार आहोत समथिंग. शेवटी द्यायचं आहे प्रश्नचिन्ह. Do you want to tell something? तू काही सांगू इच्छितो का? अशा प्रकारे अशा प्रकारे तुम्ही हा प्रश्न मग इंग्रजीतून विचारू शकता. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण दैनंदिन जीवनामध्ये बऱ्याच वेळेला जे काही प्रश्न आपण विचारत असतो, त्या प्रश्नाचे इंग्रजीमध्ये मग ट्रान्सलेशन कसे करायचे ते शिकलो. तेव्हा तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.